पंढरपूर नगरपालिकेसाठी भाजपकडून नगराध्यक्ष निवडणुकीत श्यामलताई लक्ष्मण शिरसाट मैदानात, तर महाविकास आघाडीकडून प्रणिता भालके आजमावणार नशीब. बहुचर्चित पंढरपूर नगराध्यक्ष निवडणुकीत भाजप आणि महाविकास आघाडीकडून आपले उमेदवार जाहीर करण्यात आले. सर्वत्र या निवडणुकीच्या बाबतीत जोरदार चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीनं प्रणिता भालके यांना उमेदवारी देत भाजपसमोर तगडं आवाहन उभं केलंय. भाजपला रोखण्यासाठी अभिजित पाटील भालके यांनी समविचारी संघटनांना एकत्र करून महाविकास आघाडीकडून प्रणिता भालके यांना उमेदवारी दिली, तर भाजपनं आपला उमेदवार म्हणून श्यामलताई यांना मैदानात उतरवलं आहे. दोन्ही गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन होण्याची शक्यता आहे. अटीतटीच्या या लढाईत दोन्ही प्रतिस्पर्धी आपलं सर्वस्व पणाला लावून ही लढाई लढणार आहे. भाजपानं आपलं बळ वापरून नग पंढरपूर नगरपालिका आपल्याकडे खेचण्यासाठी तगडं नियोजन केलेलं आहे. वारंवार पालकमंत्री ही दौऱ्यावर दौरे करत आहेत, तर महाविकास आघाडीनं आपण आपली अस्मिता पणाला लावून झुंज देण्याची तयारी ठेवली असणार यात शंका नाही. अनेक भावी नगरसेवक आणि चर्चेत असणाऱ्या भावी नगराध्यक्ष म्हणून प्रभावी कोण ठरणार हे पाहणं उत्सुकतेचा विषय आहे.